नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अस्सल गावरान रेसिपी. खरं सांगू का मंडळी, माझ्याकडे ना खोबरे संपले होते. मग आठवलं आजीची जुनी पद्धत. नाही ओले खोबरे नाही सुके खोबरे, मस्त असं डाळ वाटून भरलं वांगं बनवायचं. अगदी सोप्या पद्धतीने तयार होतं, खायलाही तेवढं स्वाद लागतं. चला तर मग सुरुवात करूया. तर भरल्या वांग्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी एक पाव किलो एवढे हे वांगे घेतले. वांगे मस्त ताजे फ्रेश पाहून घ्यायचे आणि घेताना थोडीशी नाजूक असे घ्यायचे, जास्त मोठं वांगं घ्यायचं नाही. भरलं वांगं करायचं असेल तर असे छोटूसे वांगे घ्यायचे आणि खास करून अशी जी काटे असतात ती काटेरी वांगे घ्यायचे. काटेरी वांगे खूप स्वाद असे लागतात खायला. गावरान वांग्यामध्ये थोडंसं पांढरट पाठीमागे हिरवट असतं, तेही वांगं फारच मस्त असं लागतं. ते वांगं म्हणजे अस्सल गावरान वांगं असतं. मिळत असेल तुम्हाला तर मात्र नक्की घ्या. तर जाळीवर मी मध्यम ते मोठे आकाराचे चिरा देऊन 2 कांदे भाजायला ठेवले. तोपर्यंत इथे मसाले पाहूयात. 3 ते 4 हिरवी मिरची घेतली, सोबतच इथे 3 ते 4 लाल अख्खी सुकी मिरची. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार थोडंफार कमी अधिक करू शकता, एक 3 ते 4 लोकांसाठी. आता 10 ते 12 लसण पाकळ्या, सोबतच 2 ते 2.5 चमचे एवढी चणा डाळ आणि 2 चमचे एवढी मटकीची डाळ घेतली आहे. त्याचबरोबर अर्धा ते पाऊण इंच आल्याचा तुकडा, मुठभर अशी कोथिंबीर. इथे आपण ओले खोबरे, सुके खोबरे, शेंगदाणे, तीळ काहीही न वापरता डाळपासून भरलं वांगं बनवतोय. मस्त असं लागतं, अस्सल गावरान पद्धत आहे. आता कांदेही भाजत आले होते, काढून घेतले. गॅसवर तवा ठेवून पोहे खाण्याचे 2 चमचे एवढे तेल घातले. यात घालूया आता चणा डाळ. मध्यम ते मंद आचेवर चणा डाळ मस्त लालसर रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. दोघंही डाळी अशा वेगवेगळ्या भाजायच्या. दोघंही डाळींना भाजायला वेगळा असा वेळ लागतो. चणा डाळ थोडीशी उशिराने भाजली जाते आणि मटकीची डाळ लवकर लालसर रंग आला, चणा डाळ काढून घेतली. खमंग आणि खरपूस अशी चणा डाळ भाजली गेली, खूप छान असा सुगंध येतोय. आता याच तव्यावर घालूयात मटकीची डाळ. तेलाचा तवा आहे म्हणून मी वरून तेल नाही घातलं. तुम्ही हवं तर थोडंसं मटकीच्या डाळीतही तेल घालू शकता. आणि मटकीची डाळ ही लालसर रंग यायला लागला की आता काढून घेऊयात. लवकर जाते म्हणून मंद आच करून मस्त असा लाल होईपर्यंत डाळ भाजून घेतली, काढून घेतली. त्याच तव्यावर आता हिरवी मिरची घातली. मिरचीवर थोडंसं तेल घालूयात आणि मिरची मस्त तेलात भाजून घेऊयात. हिरवी मिरचीसुद्धा डाग पडेपर्यंत अशी भाजून घ्यायची. गॅस मी अगदी मोठ्या आचेवर केला नाही, मध्यम ते मंद आचेवरच गॅस आहे आणि मंद आचेवरच ही मिरची मस्त डाग पडेपर्यंत भाजली. आणि आता यात घालूया लसण पाकळ्या, सोबतच आल्याचे तुकडे. थोडंसं असं गरम करून घेतलं आणि आले लसूण हिरवी मिरची अशी बाजूला करूयात आणि यातच घालूया आता लाल अख्खी सुकी मिरची. सुक्या मिरचीवरही थोडंसं तेल घालूयात आणि मंद ते मध्यम आचेवर लाल मिरची ही मस्त भाजून घेऊयात.
मोठ्या आचेवर जास्त ठसका उठेपर्यंत भाजायची नाही किंवा जास्त लाल की सुकी मिरची काळीही करायची नाही. थोडीशी मस्त तेलात परतली गेली, भाजल्या गेली, खमंग असा सुगंध यायला लागला की मग नंतर आता काढून घेऊयात. दोघंही हिरवी मिरची लाल मिरची मिक्स करून घेतली आणि एकाच ताटात सर्व काढून घेतलं. आता याच गरम तव्यावर आपण भाजलेले कांदे घालूयात. आतमध्ये थोडासा कडक असा कांदा आहे म्हणून पुन्हा मी तव्यावर ठेवला आहे. पहा, म्हणजे कांदा आतपर्यंत भाजला गेला नाहीये म्हणून तव्यावर असा फोडून घेऊयात आणि यावर सुद्धा तेल टाकून थोडासा भाजून घेऊयात. तर आतमधल्या ज्या कांद्याच्या फोडी आहेत ते कडक आणि थोड्याशा भाजल्या गेल्या नाही आहेत म्हणून मी तव्यावर आता कांदाही पुन्हा थोडंसं तेल घालतीये आणि यात भाजून घेऊयात. कांदा तुमचा चांगला भाजला गेला असेल तर पुन्हा भाजायचीही काही आवश्यकता नाही, नाही भाजला तरीही चालेल. आतमध्ये जर असा कडक असेल तर मात्र नक्की भाजा, नाही तर थोडासा रस्सा गोडसर असा लागतो. तर आता मस्त तेल टाकून कांदा आतपर्यंत फोडून असा भाजून घेतला. यात तुम्ही 1 ते 2 चमचा एवढे अख्खे धनेही घालू शकता. तर धनेसुद्धा कांद्यासोबत लालसर होईपर्यंत भाजून घ्या. तर मी इथे कोथिंबीर अशी थोडीशी कांद्यासोबत उलटपालट करून घेतली आणि आता गॅस बंद केला. आता कांदा कोथिंबीर काढून घेऊयात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला आपण डाळी घालूयात. तर दोघंही डाळी मी एकाच ताटात काढल्या होत्या. डाळी थंड झाल्या आहेत. सुरुवातीला आपण डाळ वाटून घेऊयात. पाणी न घालताच अशी मिक्सरला आधी डाळ बारीक करून घ्यायची, म्हणजे एकसारखा हा मसाला वाटला जातो. तर हे पहा, डाळ वाटायला थोडासा वेळ लागतो म्हणून मी आधी डाळ वाटून घेतली आणि यातच आता आपण मसाले घालूयात. तर आपण इथे नाही कांदा, खोबरं, नाही शेंगदाणे, तीळ काहीही न घालता आपण डाळीतच हे भरलं वांगं बनवतोय. मस्त असं होतं. आता सर्व मसाले घालून घेतले. आता सुरुवातीलाच मिक्सरच्या भांड्यात पाणी न घालता एकदा असंच आपण हे फिरवून घेऊयात, म्हणजे यात जी अख्खी लाल सुकी मिरची, हिरवी मिरची ती चांगली बारीक होते. पाणी घातल्यावर मग मिरची जी आहे लाल अख्ख्या सुकी मिरचीतलं बी ते तसंच राहतं, म्हणून हे पहा अगदी असं पाणी न घालता थोडंसं एकदा फिरवून घेतलं. आता घालूया यात थोडंसं मीठ मसाल्यापुरतंच आणि यात घालूया थोडंसं पाणी आणि बारीक असं हे वाटण आता तयार करून घेतलं. तर या पद्धतीने एकसारखा हा मसाला वाटला जातो आणि बारीक असं हे वाटण तयार होतं, तेवढाच मग रस्सा किंवा ग्रेव्हीही मस्त होते. आता वाटण थोडंसं बाजूला ठेवूयात आणि वांगी चिरून घेऊयात. तर वांगी चिरण्यासाठी इथे एका भांड्यामध्ये मी पाणी घेतले, यात अर्धा चमचा एवढं मीठ घालूयात, वांगी काळी पडत नाही. आता वांग्याचे जे काटे आहेत ते असे काढून घेऊयात. तुम्ही हवं तर सुरीच्या मदतीनेही वांगं चिरून घेऊ शकता. तर सर्व वांग्याचे काटे काढून घेतल्यानंतर देठाकडचा जो भाग असतो त्यालाही थोडेफार काटे असतात, म्हणून असं देठाचा भाग घासत घासत त्याचे सर्व काटे निघून जातात. थोडासा अर्धा भाग कट करून घेऊया देठाचा आणि आता वांगं मस्त असं 4 फोडींमध्ये चिरून घेऊयात.
तर आतमध्येही वांगं मस्त असं कोवळं आहे, अजिबात बी नाही किंवा किडीचं वगैरे असेल तर तेही पाहून घ्यायचं. तर याच पद्धतीने आपण दुसरंही वांगं काटे काढून घेतले, थोडंसं देठाचा भाग असा घासून घ्यायचा आणि या पद्धतीने आपण सर्व वांगी 4 फोडींमध्ये चिरून घेऊयात. तर वांगी अजिबात किडीचे नाही आहेत. वांगी घेताना भरलं वांगं करायचं असेल तर अशी छोटूशी पाहूनच वांगी घ्यायची. तर आता सर्व वांगी इथे चिरून घेतली. त्यानंतर आता मसाला भरून घेऊयात वांग्यात. तर जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं तेच इथे आपण थोडं थोडं करून वाटण असं वांगं प्रेस करून वाटण भरायचं. तर या पद्धतीने सर्व वांग्यात आपण मसाला भरून घेऊयात. आता इथे सर्व मसाला वांग्यांमध्ये भरला गेला. गॅसवर कढाई ठेवून घेतली. आता यात घालूया मोठा अर्धा चमचा एवढे तेल. तेल गरम झाले की आता यात एक एक करून आपण वांगं सोडून घेऊयात. मसाला भरलेली वांगी अशी एक एक करून सोडूयात, म्हणजे वांग्यातील मसालाही मग बाहेर येत नाही. तर सर्व वांगी सोडून घेतल्यानंतर आता यावर झाकण ठेवून मंद आचेवर एक 2 मिनिटाची वाफ देऊयात. आता एक 2 ते 2.5 मिनिटानंतर झाकण काढून घेतलं आणि वांगी आता सर्व अशी उलट करून घेऊयात. या तेलात वांगी मस्त अजून उलट पालट करून चांगली परतवून घेऊयात. तर एका बाजूने मस्त अशी वांगे परतल्या गेली आहेत, थोडीशी लालसर अशी झाली आहेत. पुन्हा 1 ते 2 मिनटं चांगली उलट पालट करून घेतली तेलात. अजून यावर झाकण ठेवूयात आणि पुन्हा 2 मिनिटाची वाफ देऊयात, म्हणजे दोघंही बाजूने मस्त अशी वांगे शिजल्या जातील. तर हे पहा, वांगी आत्ताच मस्त अशी वाफवली गेली आहेत. जवळपास एक 50% एवढे वांगे शिजलेत. थोडासा देठाचा भागच राहिला आहे. तर अजून एकदा आपण थोडंसं परतवून घेतलं आणि आता यात घालूया शिल्लक राहिलेले वाटण, किंवा यात आपण जो मसाला भरला होता त्यातीलच मसाला यात शिल्लक राहिला आहे तो घालूयात. तर सर्व मसाला आता वांग्याच्या फोडीवर घातला आणि गॅस थोडासा मध्यम आचेवर करून हे वाटण वांग्यासोबत मस्त असं अजून परतवून परतवून घेऊयात. थोडंसं परतल्यानंतर आता यात घालूया आपण काही पावडर मसाले. तर इथे आपण धने वापरले नव्हते म्हणून धने घालूया, धनेपूड वापरूयात. तर पाव चमचा एवढी हळद, 1 चमचा एवढी धने पावडर, सोबतच अर्धा चमचा एवढा गरम मसाला.
हिरवी मिरची, लाल अख्खी सुकी मिरची आपण आधीच घेतली होती, तिखटाचं प्रमाण बरोबर होतं. कमी वाटत असेल तर वरून तुम्ही थोडीशी मिरची पूड किंवा कांदा लसूण मसालाही घालू शकता तुमच्या आवडीनुसार. तर आता सर्व मसाले घातल्यानंतर पुन्हा एकदा थोडंसं परतवून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यात वाटण तयार करून घेतलं होतं, त्यातच थोडंसं पाणी घालून यात ॲड केलं. पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं आणि चांगलं मिक्स झाल्यानंतर आता यात घालूया गरम पाणी. तर एक 1.5 ते 2 ग्लास एवढं गरम पाणी घालून एकदा पुन्हा मस्त असं ढवळून घेऊयात. आता गॅस मोठ्या आचेवर करून याला पहिली उकळी फुटण्याची वाट पाहूयात. आता थोडीशी उकळी फुटत आली आहे. पहिली उकळी फुटली की चवीनुसार आता मीठ घालूयात. आपण वाटणातही मीठ घातलं होतं म्हणून थोडं अंदाजाने आणि बेताने मीठ वापरायचं. चवीनुसार मीठ घातल्यावर एकदा पुन्हा ढवळून घेऊयात. मस्त असे मिक्स करून घेतले आणि एकदा पुन्हा खळखळ उकळी आली की गॅस आता मंद आचेवर करूयात आणि यात घालूया टोमॅटोच्या फोडी. नाही घातल्या तरी काही हरकत नाही, पण यात असा मसाल्यामध्ये हा टोमॅटो शिजल्यावर फार मस्त लागतो, म्हणून मी एक मध्यम ते लहान आकाराचा टोमॅटो उभ्या मोठ्या फोडी करून घेतल्या आणि यात ॲड केला. गॅस आता मंद आचेवर करून एक 3-4 मिनटं वांगं शिजू देऊयात. तर मंद आचेवर वांगं शिजते तोपर्यंत इथे मी भाकरी बनवायला घेतल्या आहेत. गॅसवर तवा ठेवून घेतला. आता इथे एका मोठ्या ताटात किंवा परातीत आपल्याला जेवढी भाकर लहान मोठी करायची तेवढं पीठ घालायचं आणि थोडं थोडं पाणी घालत पीठ असं आपण हे मळून घेऊयात. तर या पद्धतीने हे बाजरीचं पीठ आपण असं परातीला घासत घासत मळायचं. हे पहा या पद्धतीने. तर या पद्धतीने सर्व बाजरीचं पीठ आपण इथे असं मळून घेतलं आणि एकसारखं पीठ व्हायला लागलं की तेव्हा याचा गोळा करायचा. असं नसेल जमत तर तुम्ही एकदम बॉलसारखाही हातावर गोळा करून मग त्याला प्रेस करून घेऊ शकता. तर पीठही आपलं मस्त असं मग परातीला घासत घासत मळल्या जातं, भाकरी तेवढी छान होते. आता या पद्धतीने मी इथे असा गोलाकार देऊन घेतला. त्यानंतर आता परातीत आपण थोडंसं कोरडं पीठ टाकूयात. थोडंसं पसरवल्यानंतर यावर भाकरीचा उंडा ठेवून एका हाताने गोलाकार द्यायचा, एका हाताने भाकरी थापायची. थोडीशी मोठी होत आली की दोघा हातांनी मग भाकरी थापून घ्यायची. आता हे पहा, जेवढी हवी होती तेवढी भाकरी मी इथे थापून घेतली. तर मस्त अशी गोल गरगरीत भाकर आपली थापली गेली आहे. आता भाकरी थापून झाल्यानंतर अशी एका हाताने उचलून दोघा हातांवर ठेवायची. आता मध्यम आचेवर मध्यम असा तवा गरम झाला की यावर आपण भाकर घालूयात. तर भाकरी घातल्यानंतर लगेचच पाणी लावायचं. थोडं थोडं करून असं सर्व बाजूनी भाकरीला पाणी लावून घेऊयात आणि वरचं पाणी सुकत आलं की भाकर अशी उलट करून घेऊयात.
तर मस्त अशी एका बाजूने भाकरी भाजल्या गेली आहे, दुसऱ्या बाजूने सुद्धा मस्त अशी डाग पडायला लागले की तवर भाकर भाजायची. तर हे पहा, तोपर्यंत अशी मी इथे भाकरी भाजून घेतली काठाला. जिथे वाटत असेल राहिली आहे तिथेही असं थोडंसं हाताने प्रेस करत सर्व टाचोने टाच अशी भाकरी भाजून घेऊयात, म्हणजे भाकरी मग टम्म फुगते. आता उलट केली पुन्हा आणि आता मात्र गॅस मोठ्या आचेवर करायचा. थोडीशी आधी सुरुवातीला खाली बसते, उलथाण्याचा धक्का लागल्यामुळे कुठेही भाकरी पापड लिकीस होतो, तर असं थोडंसं प्रेस करायचं म्हणजे टम्म भाकरी फुगून वर येते. तर हे पहा, या पद्धतीने भाकरी इथे मी भाजून घेतली. मस्त असा पापड आला आहे, खूप छान भाकरी भाजली गेली आहे. वाटत असेल जिथे राहिले तिथेही असं प्रेस करत करत भाकरी मस्त अशी खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. तर मस्त असा पापड आला आहे भाकरीला. तर आत्ताच तुम्ही पाहू शकता अगदी भाकर पूर्ण अशी टाचून टाच टम्म फुगली आहे आणि हे पहा वरचा पापड अलगद असा निघतोय. इथपर्यंत भाकरी आपली मस्त टम्म फुगली होती. तर याच पद्धतीने सर्व भाकरी आता बनवून घेऊयात. तर खरपूस अशा सर्व बाजरीच्या हव्या तेवढ्या भाकरी मी इथे बनवून घेतल्या. वांगही आपलं मस्त शिजत आलं होतं. तर मस्त असं याला तवंग आला आहे. आपण फार कमीत कमी तेलात ही वांग्याची भाजी बनवली होती, नाही कांदा नाही खोबरं, तरीसुद्धा मस्त असं याला तवंग आला आहे. एकदा मिक्स करून घेतलं आणि वांगं तपासून पाहूयात कितपत शिजले. तर हे पहा, चमचा रोवताच वांग्याची फोड अलगद अशी वेगळी होते. हे पहा, मस्त असं वांगं शिजलं आहे आपलं. आता वरून घालूयात चिरलेली कोथिंबीर आणि गरमागरम वांग्याची भाजी सर्व करूयात. नाही कांदा नाही खोबरं तरीसुद्धा फार टेस्टी अशी ही वांग्याची भाजी झाली. लाल अख्ख्या सुक्या मिरच्या, थोड्या हिरव्या मिरच्या याचं वाटणही मस्त लागतं किंवा तुमच्या आवश्यकतेनुसार इथे तुम्ही लाल मिरची पावडरही वापरू शकता, पण अख्ख्या लाल सुक्या मिरचींचं रस्सा किंवा ही ग्रेव्ही फार छान होते. भाकरीत चुरून खाण्यासाठीही मस्त लागते. जरी तुम्ही मिरची पावडर वापरत असेल तर पण 2 ते 3 हिरवी मिरची नक्की घाला, खूप छान अशी ही ग्रेव्ही होते. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कमेंटद्वारेही सांगा. धन्यवाद.